नमस्कार मित्रांनो, Mi Kokani Dinesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच गावी आलो आहे आणि जस्ट शाळ्यांकडे चाललो आहे. बघू शकता तुम्ही रानामध्ये सागवानाचं झाड आहे आणि शाळेत जंगल बघू शकता तुम्ही. बघा, या शाळेत लॉकडाऊनमध्ये आम्ही शेळ्या आणले होते दोन. त्यामुळे भारी उत्पादन आहे शेळ्यामध्ये. पण आमच्याकडे वाघाचं जास्तच रान असल्यामुळे हे असतं, त्यामुळे बाबांसोबत सोबत चाललो आहे मी. इकडे काजू वगैरे लावले बाबांनी. शकता आपण आलो आहे जंगलामध्ये. बघा किती रान माजलेलं आहे. बाबाने शेळ्यात समोर. छोटी मुलं आहेत, छोटी पोरं आहेत त्यांची शेळ्यांची. आणि रान जास्त माजलं इकडे भाऊन. तर आमचे बकरे तीन आहेत, एक विकलेलं आहे, दोन विकायचे आहेत. आणि रान जास्तच गट आहे म्हणून ते वाघ जास्त असतो. कालच बाबांना दिसला होता. मंडळी तुम्ही बघू शकता तुम्ही, ही काजूची बाग आहे आणि रान भरपूर माजलेलं आहे. माजलेलं म्हणजे गच झालं आहे रान, गच जास्त गच झालं आहे. रान जास्तच माजलेलं आहे. हा एक बकरा आहे, हा एक बकरा आहे आणि हा एक बकरा आहे. तीन बकरे आहेत. एक मेला आमचा बकरा आणि हा बघू शकता तुम्ही, तोंडावर पूर्ण टिक्का आहे. आंब्याचं झाड किती वर्षाचं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे झाड याचं नाव बिटकी म्हणून आहे, बिटकी आंबा. पण हे किती वर्षाचं आहे नक्की सांगा. आणि आमचंच आहे. आमच्या आता मी बागेमध्ये आलो आहे शेळ्या घेऊन. तरी पण भरपूर आम्ही लग्नाला का लोकांच्या लग्नाला आमच्याकडे स्वप्न म्हणून फोडतात ना, तेव्हा ह्या फांद्या दिल्या होत्या आम्ही त्यांना. आणि एक बघू शकता तुम्ही, मला वाटतं लांडोरीच पिलो आहे ते. तर मित्रांनो सॉरी, ह्या डिच्याचं पिलो आहे काजूची. वरपर्यंत आहे, पण मी खालूनच दाखवतो तुम्हाला. आता अडचण भरपूर आहे, म्हणजे अडचण म्हणजे सगळे गवत वगैरे आले ना, झाडं वगैरे. इकडे शेळ्या चालतात तिकडे. एक आयनाचं झाड आहे, भरपूर वर्षापूर्वीच आहे, बघू शकता तुम्ही. हे भरपूर जुनं झाड आहे आणि याच्यामध्ये पण ओढा म्हणजे आमच्याकडे पर्या वगैरे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही तिकडे चाललो आहे खाली, म्हणजे शेळ्यांना पाण्यावरती घेऊन चाललो आहे. आणि रान बघा किती मारलं आहे, म्हणजे जंगल. हा ओढा आहे. बाग अशी साफ करावी लागते काजूची. हे आमच्या मामांची बाग आहे. बाबा आहेत, शेळ्या वगैरे तिथे. मित्रांनो बघा, हा बंधारा बांधला इथे, सगळे मासे वगैरे आहेत. बंधारा आहे. तर मग अशा रानातून म्हणजे जंगलातून फिरावं लागतं शेळ्यांसोबत. बघू शकता इकडे वाघाची जास्त रावटा म्हणजे त्याचं घर असतं या साईडला. आणि आज आम्ही तिकडे शेळ्या आणल्यात.
पुढं नाही कोण तुझं.
शेळ्यांना दिंडा जास्त आवडतो. दिंडा म्हणजे हे जे झाड आम्ही वाकवलं आहे ना, त्याचं नाव आहे दिंडा. ते बघा दिंड्याचं पानं खात आहे. तो बकरा आहे तिकडे, 6 महिन्याचा आहे. रान बघा किती आहे इकडे, फुलं वगैरे बघा कसे आलेत रानामध्ये. बघा आमचा टिक्या, चल टिक्या चल चल.
तर हा टिका बकरा आहे. हे असं रान आहे. ह्या रानातून आपल्याला अशी वाट करत शेळ्यांच्या मागून फिरावं लागतं. तुमच्यासाठी दाखवतोय मित्रांनो. इकडे कोणीही सुद्धा नाही आहे. तर आता मी आलो आहे म्हणून बाबांसोबत आहे. ते बाबा आमची एकटीच असतात इकडं. आणि त्या दिवशी त्यांना वाघ पण दिसला होता इकडं. रानात नाही अशा शेळ्या चरत चरत आता इकडे इथून आपल्याला जायचं आहे वाट काढीत वाट काढीत. हा बकरा आहे. शेले. मंडळी, कसं वाटतं बघा, गावी आल्यावरती लगेच शेळ्यांकडं गुरांकडं जावं लागतं आणि भारी वाटतं. तुम्ही पण जात असते तर नक्की कमेंट करून सांगा.